ठाण्यामध्ये हरित स्वप्न फसली आहे. शेवग्यांच्या रोपांची जीव वाचवण्याची धडपड सुरू आहे. फोटो काढा आणि विसरा एवढंच ठाणे महापालिकेच्या हरित अभियानाचं खरं स्वरूप असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. गणेश विसर्जनाच्या काळामध्ये महापालिकेने तब्बल ५,००० शेवग्यांची रोपं नागरिकांना मोफत वाटली, पण आज त्या रोपांचं चित्र धक्कादायक आहे. घाटावरच उकिरड्यावरती फेकलेली, पानगळ झालेली रोपं जीव वाचवण्यासाठी धडपडत आहे. हिरव्या आशा दाखवून आम्हाला फसवलं गेलंय असा संताप नागरिकांकडून व्यक्त केला जातोय. आमच्या पैशातून लाखो रुपये खर्च करून महापालिका फोटो काढते, पण पर्यावरणाचं खरं रक्षण मात्र कोणीच करत नाही. दिसायला हिरवगार पण प्रत्यक्षात कोरडा दिखावा अशा शब्दात आता ठाणेकरांनी महापालिकेच्या ढोंगीपणावरती ताशेरे ओढले आहे. शेवग्यांचं झाड आरोग्यासाठी जरी उपयुक्त असलं तरी ते टिकाऊ नसतं. पावसापुरतं किंवा उन्हापुरतं उभं राहतं. नागरिकांना खरं योगदान देणारं वड, पिंपळ, उंबर, कडुलिंब, करंज यांच्यासारखे मजबूत झाड देण्याऐवजी महापालिकेने हातात दिलं ते तकलादू शेवगा. ही झाडं पर्यावरण संवर्धनासाठी होती की फक्त महापालिकेच्या फोटोंसाठी असा थेट प्रश्न ठाणेकरांनी उपस्थित केलाय. विसर्जन घाटावर पडलेली ही टाकाऊ रोपे म्हणजे महापालिकेच्या निष्काळजीपणाचं जिवंत प्रतीक ठरतात. हरित ठाणं हे फक्त भाषणात किंवा बॅनरवर हिरवं आहे, वास्तवात मात्र राखाडी काँक्रीटचं साम्राज्य वाढतंय. आम्हाला हिरवं शहर हवं आहे, ढोंगी अभियान नकोत अशी आर्त हाक नागरिकांकडून देण्यात आली आहे. या संदर्भात पालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले की शेवग्याची झाडं आरोग्यासाठी खूप चांगली असतात. सोसायटीच्या मोकळ्या जागेत लावता येतं. ही रोपं कुठे अस्तित्वात पडलेली असतील तर ती लगेचच उचलून त्याची जोपासना करू. ठाणे शहरात पूर्वी वड, पिंपळ, उंबर यांच्यासारखी स्थानिक झाडांची समृद्ध गोफ होती. मात्र सिमेंटच्या जंगलात ही स्थानिक डेरेदार झाडं आज नामशेष झाली आहे. शहरातील हरित वारसा टिकवण्यासाठी आणि पर्यावरण संवर्धनासाठी स्थानिक झाडांची लागवड करणं हे आता अत्यंत महत्त्वाचं आहे.
ठाणे महापालिकेने गणेश विसर्जनाच्या दिवशी ठाणेकरांसाठी शेवग्याची रोपं भेट दिली. शेवग्याची रोपं भेट दिली याचं कारण की ही झाडं झटपट वाढून ह्याच्यात प्रत्येक जी गोष्ट आहे म्हणजे पानं आहेत, त्याच्यात येणाऱ्या शेंगा ह्या आरोग्यासाठी नक्कीच चांगल्या आहेत. मात्र या बऱ्याचशा ज्या ही रोपं आहेत ही घेण्यासाठी नागरिकांनी फारशी उत्सुकता दाखवलेली दिसत नाही. बरीचशी रोपं ही इथेच पडलेली आहेत.
जे आत्ता जर एक विचार केला, जर पर्यावरणाच्या दृष्टीने विचार केला तर ही शेवग्याची झाडं ही पटकन मोठ्या हवेने किंवा जोराच्या पावसाने, वादळी पावसाने पटकन तुटतात. त्यापेक्षा ठाणेकरांचं म्हणजे पर्यावरणाच्या दृष्टीने जर एक विचार झाला असता तर जी स्थानिक वृक्ष आहेत म्हणजे वड, पिंपळ, उंबर ह्यासारखी झाडं जर आपल्याला दिली असती तर नक्कीच ही रोपं म्हणजे ही झाडं फायदेशीर ठरली असती. मात्र आज ही रोपं यांनी मान टाकलेली आहे. म्हणजे एक विदारक चित्र ठाणेकरांना म्हणजे एक बघायला मिळत आहे. आज ही रोपं जर कोणाकडे लावली असती तर त्याचा नक्कीच फायदा झाला असता, परंतु ही आज दुर्दैवाची गोष्ट म्हणावीच लागेल. आणि ठाणेकरांचा या पैशांचा खेळ महापालिका कधी थांबवणार हे आज बघणं आज आम्हाला बघायला मिळत आहे.